हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. गावातल्या शनिदेवाच्या सप्त्याचा आज तिसरा दिवस आहे. तर आता आम्ही सा संध्याकाळचे सहा वाजले, आम्ही गावामध्ये चाललो आहे. हरिपाठ सुरू झाला आहे, तर हरिपाठासाठी आम्ही गावात चाललो आहे. तर आज संध्याकाळी सहा वाजता साडेपाचला हरिपाठ चालू होतो. त्यानंतर साडेसातला आरती होती. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर साडेआठला कीर्तनाचा कार्यक्रम होतो. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण गावामध्ये. तर त्यासाठी महाप्रसादासाठी घरून भाकरी बनवून सांगितल्या होत्या. तर हे बघा मी भाक तर हे बघा मी भाकरी बनवून घेतले. आता ह्या भाकरी घेऊन जायच्या गावामध्ये. तर हे बघा एवढ्या भाकरी बनवून घेतल्या मी. आता गावात चालली मी ह्या भाकरी घेऊन. तर हे बघा आम्ही गावात चाललो आहे. तर तुम्हाला दिसतच असेल रस्त्याने भर भरपूर असे भाविक चालले. पाऊस आत्ताच होऊन गेलाय आमच्या गावामध्ये. तर तुम्हाला जागी जागी असं पाणी साचलेलं दिसत असेल.
हम्म.
पाऊस येऊन उघडून गेला, त्यानंतर आम्ही गावात चाललोय.
काय झालं?
दोन दिवसाचा व्हिडिओ मी एकत्र केला आहे, हा दुसऱ्या दिवसाचा आहे. तर दुसऱ्या दिवशी ना गाव भरपूर पाऊस आला होता, तो व्हिडिओ आहे हा.
पोर टिकवती नाही अगं.
पूर्ण खराब करून टाकली ती.
तर आता आम्ही चाललोय गावात मंदिरामध्ये हरिपाठाला.
आणि आज आकाकडे जाय बर.
तर आता आम्ही मंदिरात आलोय. मंदिरात प- सुरुवातीला दर्शन घेतलं आम्ही. इथं होम पेटलेला होता, समोरच पालखी होती. तर आता हरिपाठाला सुरुवात होणार होती. भरपूर असे भाविक जमा होत होते. पाऊस येऊन गेल्यानंतर थोडा वेळच लागला हरिपाठाला. तर हरिपाठ आता सुरू झाला आहे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची वाट. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. साधुबोध झाला नुरुनिया ठेला. कापुराच्या वाती उजळल्या. रेखे आला भाग्य विनटला. ज्ञानदेवा गोडी संगती हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. प्रमाणे पातक करणे.
नाही जासी भक्ती तुपते
भजत दैव हाता
अनंत वाचाळ भरळती
याद पाहे हरी
देवा प्रमाण आत्मा
सर्वगती पूर्ण एक
हरिमुखे म्हणा हरिमुखे
गणन कोण करी
संतांची संगती मनोमार्ग रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा एक तत्व नाम दाविती साधना रामामृत गोडी वैष्णवाला तत्वर उच्चार कशा विधी देव म्हणे नाम घेतुन हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय राम
हा हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय कृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हा हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
हा हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हारीपाठ संपलाय, आता आरती चालू झाली.
पुरा काड्या आयला पुरा.
कमीत कमी आठ ते नऊ आरत्या होतात इथं. तर हा प दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. याच्यानंतर आहे ना, तर तो आज तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ येईल शनीच्या आरतीपासून. लाईट नव्हती, जनरेटरवरच लायटिंग लावलेली होती, त्यामुळे आवाज एवढा खास येत नव्हता, म्हणून मी पुढचा व्हिडिओ घेतला नाही. आता शनीच्या आरतीपासून आहे ना, हा तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. आरती झाली, आता महाप्रसादाचा कार्यक्रम होईल इथं. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा.
करू नका. सर्वांनी काला मोडा. आमटी भाकरी सुंदर असं आजचं प्रसादाचं नियोजन आहे. सर्वांनी प्रसाद मिळाल्यानंतर, श्लोक झाल्यानंतर सुरुवात करूया. तोपर्यंत कोणी सुरुवात करणार नाही.
मार्तंड शंभूतं तमं नमामि शनेश्वरम. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. महामुनी अगस्ती.
महाप्रसादाचा कार्यक्रम झाला इथं. तुम्ही बघू शकता किती फटाके वाजते. आता कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्या अगोदर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या गावची जत्रा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.